छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील अपघातात वाढ, वाळूज ते कायगाव रस्ता ठरतोय मृत्यूचा सापळा. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर वाळूज एमआयडीसी ते कायगाव या दरम्यान अपघातांची मालिका सुरू असून दिवसेंदिवस या अपघातात वाढ होत आहे. या भागात कारखानदार, हॉटेल, लॉन्स आणि पेट्रोल पंपासाठी सोयीच्या दृष्टीनं बांधकाम विभागाकडून सर्रास दुभाजक तोडण्यात आले आहेत. मात्र या दुभाजकांमुळे वाहतुकीचा वेग आणि शिस्त दोन्ही कोलमडली असून दररोज अनेक अपघात घडत आहेत. वाहनधारक आणि नागरिकांना प्रश्न एकच, या अपघातांना जबाबदार कोण? संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाईची मागणी केली जात आहे. दरम्यान या रस्त्यावर वाहनांची संख्या प्रचंड वाढली आहे, पण रस्ता अजूनही अरुंदच आहे. त्यामुळे वाळूज ते छत्रपती संभाजीनगर हे वीस मिनिटाचं अंतर पार करण्यास तब्बल एक तास लागत आहे. या भागात उड्डाणपूल उभारण्याची मागणी नागरिक आणि वाहन चालकांकडून सातत्यानं केली जाते. दुभाजकांवरील झाडं वाळून गेली आहेत. अनेक ठिकाणी व्यावसायिकांनी दुभाजक फोडलेत आणि त्यावरूनच वाहनं उलट दिशेनं जात असल्याचं अपघाताचे प्रमाण वाढलंय. प्रशासनाकडून अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांनी वाहतूक कोंडी, अतिक्रमण आणि रस्त्यावर उभी राहणारी वाहनं यावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. वाळूज ते कायगाव दरम्यानचा रस्ता, दुभाजक तोडून तयार झालेलं वळण आणि दररोज वाढणारे अपघात, नागरिकांचा प्रश्न, जबाबदार कोण?
डिवायडर फोडलेला आहे. इथून डिवायडर फोडल्यामुळे एका गाडीचा गाडीचा ॲक्सिडेंट झाला. दोन बाईकमध्ये ॲक्सिडेंट झाल्यामुळे एक लेडीज अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे लवकरात लवकर याची व्यवस्था केलेली पाहिजे. आता पुन्हा गाडी इथून जाते, पुढून आलेला व्यक्ती खूप फास्टमध्ये असतो, इथं मध्ये घाले गाडी घातल्यानंतर त्याला कंट्रोल होत नाही व त्याच्यामुळे ॲक्सिडेंट प्रत्येक दिवशी ॲक्सिडेंट होत आहे. याची लवकरात लवकर पूर्तता करावी.